गुढीपाडव्याच्या निमित्ताने, नवीन वर्षाच्या स्वागताच्या निमित्ताने पंचवटीमध्ये अहिल्याबाई होळकर यांच्या अतिशय सुंदर आणि भव्य अशी रांगोळी या ठिकाणी काढलेली आहे. या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि ही अतिशय सुंदर रांगोळी आपण पाहत आहोत. सुमारे चारशे किलो रांगोळी आणि अडीच हजार किलो रंगांचा खुबीने वापर करीत सुमारे शंभर महिलांनी सलग चार तास मेहनत घेतली आणि गोदाकाठी पाडवा मैदानावर तब्बल वीस हजार चौरस फूट आकाराची भव्य रांगोळी साकारली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनचरित्रातील प्रसंग या रांगोळी रेखाटनातून साकारण्यात आले आहेत. nashik महानगरपालिका व हिंदू नववर्ष स्वागत समिती यांच्यातर्फे गुढीपाडव्याच्या औचित्यावर ही रांगोळी रेखाटण्यात आलेली आहे. या माध्यमातून अहिल्यादेवी यांच्या आयुष्यातील प्रेरणादायी प्रसंग रेखाटले आहेत. हिंदू समाजाच्या एकत्वासाठी व अस्मितेसाठी अनेक मठ, मंदिरे, घाट, धर्मशाळा, विहिरी त्यांनी भारतातील एक्केचाळीस वेगवेगळ्या ठिकाणी सुमारे दोन हजारांवर बांधकामे केली. यातून प्रजाहित रक्षण झाल्याचे प्रसंग रांगोळीतून साकारले गेले आहेत. सुराज्य व प्रजाहित रक्षणासाठी केलेले कृषीविषयी व आर्थिक नियोजन याचेही चित्रीकरण या महारांगोळीत आले आहे. रांगोळीचा प्रथम ठिपका ठेवण्यासाठी अहिल्यादेवींचे आठवे वंशज नानासाहेब होळकर व मनपा जनसंपर्क विभागातील अधिकारी मनीषा पाटेकर हे उपस्थित होते. या महारांगोळीची आकृती व महिलांकडून रांगोळी प्रत्यक्षात उतरवून घेण्याचे काम निलेश देशपांडे यांनी केले. यावर्षी आरती गरुड यांनी प्रमुख म्हणून तर मयुरी शुक्ल, सुजाता कापुरे यांनी सहप्रमुख म्हणून काम पाहिले.
माता अहिल्यादेवीचा, भारत माता की सायकल चालवा. Our mission.